नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचंसुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी आनंदाची बातमी सांगणार आहोत. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि असेच आमच्या गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आज 26 जानेवारी आहे. 26 जानेवारीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमचा हा दिवस सुखा समाधानाचा आनंदाचा जाव हे सदिच्छा. मित्रांनो, कसं आहे, आज 26 जानेवारीच्या निमित्ताने मी एक चॅनल काढून दिलं आहे सुमित्रासाठी. तर त्या चॅनलवर सुमित्राचे व्हिडिओ येत राहील. आता मोठे व्हिडिओ काढते सुमित्रा का लहान व्हिडिओ काढते का छोटे छोटे, तसं छोटे व्हिडिओपासूनच सुरुवात केली आहे. तर सुमित्राच्या चॅनलला, म्हणजे चॅनलचं नाव आहे सुमित्रा मोहितकार असं त्या चॅनलचं नाव आहे. नवीन चॅनल आम्ही आजच क्रिएट केलं आहे. तर सांग सुमित्रा, सपोर्ट करा, सांग ना.
सपोर्ट करा आमच्या माझ्या चॅनलले, लाईक करा.
आता हे सुमित्राचं चॅनल आहे. त्या चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली देतो, डिस्क्रिप्शनमध्ये देतो, वर्णनामध्ये देतो लिंक. तर या सुमित्राच्या चॅनलला सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो, कारण तर आता सुमित्रा आपल्या जीवनातले vlogs तिथे दाखवत जाईल. यासुद्धा चॅनलवर सुमित्राचे vlog येणार आहे, परंतु नवीन चॅनलवर सुमित्राच्या जीवनावरचे शॉर्ट व्हिडिओ येणार आहे. नंतर मोठे व्हिडिओ सांगता येत नाही, स्पष्ट काही सांगू शकत नाही, पण शॉर्ट व्हिडिओ सुमित्राच्या जीवनावरचे गाणं असो किंवा आपले 15-15 सेकंदाचे व्हिडिओ, एका एका मिनिटाचे व्हिडिओ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. येतं तर येणारच आहे आमच्या जीवनातले vlogs, आमच्या संपूर्ण जीवनातले. आमचा बापू असो, सुमित्रा असो, हे बघा आता बापू आमच्या तिकडं चपात्या करत आहे आता, हे बघा. आणि सुमित्रा आता कामं धामं करत आहेत. सुमित्राला मी हाका मारल्या, व्हिडिओ काढतो म्हणलं, ये म्हणलं, तर सुमित्रा आली सांगासाठी. असं तसं आता आमचं चालत राहतेस या चॅनलवर. पण त्या चॅनललासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा सुमित्राच्या. पटकन तुम्ही त्या चॅनलवर जा, सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ येत राहील. मग आत्ता थोड्या वेळापूर्वीच एक मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे. एक छोटा आपला असा या अँगलमध्ये व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आहे थोडासा, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. लिंक देतोच, व्हिडिओ खाली देतोच लिंक, तुम्ही सपोर्ट करा जास्तीत जास्त त्या चॅनलला. कारण तर आमच्या जीवनामध्ये आम्ही खूप दुःख भोगलं होतं आजपर्यंत. तर वाटलं का सुमित्राच्या जीवनात या चॅनल काढावं म्हणलं, पटकन रँकिंग वाढते म्हणलं चॅनलची. तिकडे कोण चालले सुमित्रा, तर म्हणून मी सुमित्राला एक चॅनल काढून दिलं. आणि कसं आहे, यासुद्धा चॅनलची लिंक का रँकिंग. आता मी शॉर्ट व्हिडिओ टाकल्यामुळे हो का का शॉर्ट व्हिडिओ नाही, चॅनल रँकिंग पकडते, सबस्क्रायबर भरपूर भेटते, पण रँकिंग खराब होते. तर मी ठरवलं या चॅनलवर आपल्या आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार नाही यापुढं. तर सुमित्रा मोहितकार या चॅनलवर ते शॉर्ट व्हिडिओ येत राहील असं मी आता ठरवून टाकलं आहे. म्हणून ते चॅनल जाणून वरून काढलं आहे, ज्याचं काही मी टाकत नाही, याचं फक्त मोठे व्हिडिओ टाकतो. आणि कृपया तुम्हाला सांगतो मी, आमच्या गावातले असो वा कोणी असो, तर काही काही माझे नातलगसुद्धा आहे, सबस्क्राईब करून ठेवते, व्हिडिओ काही पाहत नाही. हे चुकीचं तुम्ही काम करू नका कृपया, कारण अशानं आमचं चॅनल खराब होऊन जाते. आमच्या चॅनलचे रीच खराब होऊन मी 25 चॅनल खराब केले असेच लोकांना माहीत झाल्यामुळे. तर कृपया तुम्ही हे काम करू नका. पाहायचे असेल सबस्क्राईब करून नसेल तर पाहत जावा, पाहायचे नसेल तर नका करू सबस्क्राईब, हे माझं तुम्हाला म्हणणं आहे. कारण तर आमच्या जीवनावर उगाचच तुम्ही दगा आणू नका, आमचं चॅनल तुम्ही खराब करू नका. आमचं असंही म्हणणं नाही का तुम्ही आवडत असेल तर पहा, पण वेळेवर पाहत जावा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहत जावा जाणीवपूर्वक, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका आणि उगाचच आमचं जीवन तुम्ही खराब करू नका. कारण तुम्ही लई जीवनामध्ये मी मागं आलो आहे आणि 25 चॅनल माझे खराब होऊ नये. आता हे चॅनल तसेच चालायला लागलं होतं, आता 4-8 दिवस झाले काही काही लोकांनी, गावातल्या लोकांनी चॅनलचा या पता लागला तेव्हापासून माझं चॅनल पुन्हा हे खाली आलं. एका व्ह्यूवर करताना चॅनल खराब होते. तर तसंच आता माझं हे सुद्धा चॅनल इथलं झालं खराब. नाही तर पहिलं या चॅनलले एका महिन्यापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वी चांगले व्ह्यूज मिळत होते, 17-17, 27-27 हजार व्ह्यूज मिळत होते. आता 100-125 व्ह्यूज मिळते. तर कृपया तुम्ही हे काम करू नका. आवडत नसेल तर अनसबस्क्राईब करा. आमच्या गावातल्या लोकांना सांगता, तुम्हाला नाही सांगत आम्ही. आमच्या गावातले लोक काही काही असे आहे, काही आमच्या नात्यामध्ये सुद्धा आहे. आमचाच नातेवाईक हो म्हणते, सबस्क्राईब करून ठेवून देते कुतूहलापोटी, पण ते बाकीचे व्हिडिओ काही पाहत नाही. तर त्यांना माझं हे म्हणणं आहे, आवडत नसेल तर कशाला करता रिकामं सबस्क्राईब. तुम्हाला वाटत असेल का आमचा भावजी हो <laughs> जेव्हा कोणी होत जे ते, तर आमच्या भावजीला करून ठेवू दे सबस्क्राईब. सबस्क्राईब केल्याने आम्हाला काही पैसे भेटत नाही, आम्हाला पैसे भेटते व्ह्यूजचे. तुम्ही व्हिडिओ पाहाल तरच आम्हाला पैसे भेटते. तर मग विनाकारण सबस्क्राईब करून कशाला ठेवता तुम्ही? आणि व्हिडिओ पाहत जावा, लाईक करत जावा, कमेंटा करत जावा. विनाकारण कमेंटा करू नका, व्हिडिओ पाहून कमेंटा करा, लाईक करा.
एखाद्या वेळी कमेंट नाही केली ते चालते, पण लाईक करत जावा, व्हिडिओ पूर्ण पाहत जावा पहिली गोष्ट. आणि कमेंट नाही केली, लाईकही नाही केली तरी चालते, पण पूर्ण व्हिडिओ पाहत जावा, हे आमचं म्हणणं आहे. बाकी काही गोष्टी नाही आम्हाला. आणि नवीन चॅनलले तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. सुमित्रा मोहितकार चॅनलचं नाव आहे. खाली व्हिडिओच्या लिंक देतो, जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. माझं हे म्हणणं आहे. धन्यवाद. इथं हे व्हिडिओ थांबवतो. नमस्कार.